1949चा कायदा रद्द करून बौद्धगया ताब्यात द्या, वंचितचा बहुजन आघाडीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मागण्या मान्य न केल्यास देशभरात तीव्र निदर्शने करण्यात येतील, वंचितचा इशारा. 1949चा बौद्ध कायदा रद्द करण्यात यावा. आंतरराष्ट्रीय बौद्ध आणि देशातील बौद्ध यांनी एकत्रित येऊन बौद्धगया त्यांच्या ताब्यात देण्यात यावी, या मागणीसाठी आज दिनांक 12 रोजी बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. शहरातील अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी हातात वेगवेगळ्या मागण्यांचं बॅनर हातात घेऊन त्यांच्या मागण्या प्रशासन आणि शासन दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तसेच जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. कोणतेही सरकार बौद्धगया ताब्यात द्यायला तयार नाही, तशी त्यांची मानसिकता देखील नाही. काँग्रेसच्या काळात नेहरूंनी बौद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिली नाही आणि आता भाजप सरकार सुद्धा तेच करत आहे. मात्र सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्यास नाही तर सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा वंचितचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी प्रशासन आणि सरकारला दिला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी जालना जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन 12 तारखेला जे होऊ घातलेलं आहे, त्याचा एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी अंबड चौफुलीपासून चालत येत इथे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आलो. आम्ही आता निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबाला. आमच्या दोन मागण्या महत्वाच्या आहेत. 1949चा जो बौद्ध कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि बाहेरचे बौद्ध म्हणजे आंतरराष्ट्रीय बौद्ध आणि भारतातले बौद्ध एकत्रित येऊन त्या ठिकाणी बौद्ध गया त्यांच्या ताब्यात देण्यात यावी. या दोन मागण्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत आणि आम्ही त्या निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही इथल्या शासनाला, प्रशासनाला विनंती करणार आहोत की ताबडतोब ते बौद्ध गया ही त्या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी. परंतु हे देणार नाहीत, कारण काँग्रेसच्या काळात सुद्धा ते नेहरूच्या काळात देण्यात आलं नाही आणि आता बीजेपीचे सुद्धा ती नीती नाही. ताबडतोब कायद्यात बदल करून त्या ठिकाणी हे देण्यात यावं. नसता 12 तारीख तर ही आम्ही राज्यामध्ये फक्त निवेदन आणि मोर्चा काढून दिलेली आहे, परंतु जर यांनी ताबडतोब निर्णय घेतला नाही तर याचा गंभीर परिणाम या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात भोगावा लागेल. हे अल्टिमेटम देण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या या आंदोलनामध्ये आमच्या बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, आमचे पदाधिकारी, आमच्या महिला अध्यक्षा, युवा अध्यक्ष, मराठवाड्याचे नेते, सर्व तालुक्यांचे अध्यक्ष सर्व या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. धन्यवाद.